चांदवड तालुक्यातील मंगरुळ फाटा इथे गुरुवारी दोन जानेवारी रोजी दुपारी एक ते सव्वाच्या सुमारास सरिता रवी शिंदे या महिलेची अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीची बारा ग्रॅम वजनाची सोन्याची चैन असलेली पोत ही बसमधनं सरिता शिंदे या प्रवास करत असताना बॅगमधनं तीन संशयितांनी चोरी केली होती. त्यांना बस चालकांच्या मदतीनं चांदवड पोलीस स्टेशनला आणून तीन जणांना चांदवड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सरिता रवी शिंदे या दोन जानेवारी रोजी सकाळी अकराच्या सुमारास ठक्कर बाजार नाशिक येथून नाशिक मालेगाव बसमधनं बसून मालेगाव इथे जात असताना दुपारी एकच्या सुमारास सोग्रस फाट्यावरती तीन अनोळखी महिला सरिता शिंदे यांच्या शेजारी बसल्या. सदर महिला चांदवड बस स्टॉप सलीम हॉटेलच्या जवळ उतरल्या आणि इतर प्रवाशांना घेऊन बस मालेगावकडे रवाना झाली. त्यानंतर ही बस राहुड घाटामध्ये आल्याबरोबर सरिता शिंदे यांनी बॅगमध्ये हात घालून सोन्याची चेन आहे की नाही याची खात्री केली असता सदर पोत गायब झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे ही बाब बसचे कंडक्टर दीपक बाबूलाल ठाकरे आणि चालक मनीष भाऊसाहेब कोर यांच्या लक्षात आणून देताच ही बस पुन्हा माघारी फिरली. चांदवड इथे बस घेऊन ही लोक आले आणि तिथे बस स्टॉपवरती टॅक्सी स्टँडवरती सदर तीन अनोळखी महिला थोड्या वेळापूर्वीच काळ्या पिवळ्या जीपनं सोग्रस गावाकडे गेल्याचं कळलं. त्यामुळे ही बस घेऊन सर्व प्रवासी मंगरुळ फाट्यापर्यंत पोहोचून काळी पिवळी गाडी थांबवून सदर महिलांना प्रवाशांच्या मदतीनं चांदवड पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं. या महिलांची चौकशी केली असता त्यामध्ये अलवेली शिवा गाजरू, ज्योती सिनू गाजरू तसेच अंजली राज गाजरू या महिला आढळून आल्या आहेत आणि त्यांची अंगझडती महिला पोलीस कर्मचारी बर्डे आणि शिंदे यांनी घेतली असता त्यांच्यामधील अलवेली शिवा गाजरू हिच्या पर्समध्ये सरिता शिंदे यांची पोत सापडली आहे. यावरून चांदवड पोलीस स्टेशनमध्ये सरिता शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार शिरसाट हे करतायत. संजय जाधव, सी चोवीस तास, Chandwad, Nashik. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.